नमस्ते मित्रांनो, एज्युकेटेड व्हिलेज लाईफमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. पुन्हा गावाकडे आलो होतो आणि माझ्या मित्रासोबतच एक बोरचं पॉईंट बघण्यासाठी त्यासोबत आलो सकाळीच. तर ऑलरेडी 4 वर्षापूर्वी इथं बोर मित्राच्या सांगण्यावरून घेतलेलं होतं दुसऱ्या मित्राने, सचिनने. तर पण त्यातलं पाणी आता त्याचं संपलं आहे. तर पुन्हा रीबोर करण्यासाठी पुन्हा त्याने पॉईंट पाहिला होता आणि तेच आता रीबोर करण्याची प्रोसेस तुम्ही मागे पाहू शकताय चालू आहे. ते तुम्हाला जवळ जाऊन देखील रिबोरचा पॉईंट कशा प्रकारे किंवा किती इंच पाणी दाखवतोय ते आपण सर्वजण पाहूया. चला तर मग, हाच आमचा जोडीदार तो सचिन.
तिथे घ्यायचं का आता?